सोलापूर शहर गुन्हे शाखेकडून जबरी चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून एक लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटचे चालक रमेश संगणबसय्या नंदीमठ, राहणार ॲटलॉन्स ॲपेक्स शरदचंद्र पवार हायस्कूल समोर सोलापूर, हे त्यांचा मित्र चन्नप्पा कुरे यांना भेटून रात्री सव्वा दहाच्या सुमारास एकटेच स्कूटरवरून माणिक चौक मार्गे त्यांच्या घराकडे जात होते. त्यावेळी पंचवीस ते तीस वर्षाचा एक अनोळखी इसम काळ्या रंगाच्या मोटारसायकलीवरून आला. त्यानं शिंदे चौकातील काळी मशिदीच्या पाठीमागं रस्त्यावर अडवून रमेश नंदीमठ यांच्या गळ्यातील सतरा ग्रॅम वजनाची सोन्याची चेन जबरदस्तीनं हिसका मारून चोरून नेली. याबाबत फौजदार चावडी पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. संबंधित चोरटा हा चोरलेली चेन विकण्यासाठी मार्केट यार्डाजवळ नंबर प्लेट नसलेल्या शाईन कंपनीच्या मोटारसायकलीवरून येणार आहे अशी माहिती शहर गुन्हे शाखेला मिळाली होती. त्याप्रमाणे रेकॉर्डवरील चेन स्नॅचर विनोद विठ्ठल भोसले वय सत्तावीस, राहणार संगमनगर, जुना वेडी घरकुल सोलापूर याला ताब्यात घेण्यात आलं. त्याची सखोल चौकशी केली असता त्यानं गुन्हा केल्याची कबुली देऊन चोरलेली सतरा ग्रॅम वजनाची सोन्याची चेन काढून दिली, ती जप्त करण्यात आली. गुन्हा करण्यासाठी वापरण्यात आलेली शाईन मोटारसायकल देखील जप्त करण्यात आली. अशा प्रकारे एक लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे प्रांजली सोनवणे, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासाहेब मोरे, पोलीस अंमलदार सहाय्यक फौजदार किर्दक संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, अंकुश भोसले, शैलेश बुगड, सायबर पोलीस ठाण्याकडील अविनाश पाटील, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, चालक पोलीस कॉन्स्टेबल महेंद्र ठोकळ यांनी बजावली.